नमस्कार यूट्यूब फॅमिली. घरांच्या गगनाला भिडणाऱ्या किमती पाहता महत्त्वाच्या शहरांमध्ये हक्काचा निवारा शोधणं अनेकांसाठी मोठं आव्हानाचं काम ठरत आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेला CIDCOमुळे होणार गृहलाभ, नव्या सोडत योजनेतून उपलब्ध होणार तब्बल 12,000 घरं. चला तर आजच्या या व्हिडिओद्वारे आपण या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. घरांच्या गगनाला भिडणाऱ्या किमती पाहता महत्त्वाच्या शहरांमध्ये हक्काचा निवारा शोधणं अनेकांसाठी मोठं आव्हानाचं काम ठरत आहे. ही वस्तुस्थिती असतानाच CIDCO आणि म्हाडाच्या गृहयोजना मात्र इथं घर घेऊ इच्छिणाऱ्यांना मोठी मदत करत आहे. खिशाला परवडणाऱ्या दरात आणि अपेक्षित क्षेत्रफळाची घरं उपलब्ध करून देणाऱ्या या संस्थांनी आजवर अनेकांचीच घरांची गरज पूर्ण केली. आता navi mumbai क्षेत्रात पुन्हा एकदा CIDCO अशाच एका नव्या गृहयोजनेसह सज्ज असल्याची माहिती समोर येत आहे. अक्षय तृतीयेच्या महत्त्वाच्या मुहूर्तावर CIDCO एक नवी गृहसोडत योजना जाहीर करणार असल्याचं म्हटलं जात आहे. सदर योजनेसाठी जी cidco housing scheme CIDCOने चाचपणी सुद्धा सुरू केली आहे. navi mumbai च्या विविध विभागातील शिल्लक घरांसह साधारण 12,000 घरांचा समावेश या योजनेत असेल असा अंदाज सध्या संबंधित विभागातील सूत्रांनी व्यक्त केला आहे. एकीकडे सामान्यांना सहज पद्धतीने हक्काचं घर मिळवून देण्याचा हेतू केंद्रस्थानी ठेवत CIDCO हजारो घरांची सोडत जाहीर करण्यासाठी सज्ज होत असतानाच दुसरीकडे मागील योजनांना मिळालेल्या अल्प प्रतिसादाकडेही दुर्लक्ष करता येणार नाही. हल्लीच CIDCOने राबवलेल्या 26,000 घरांच्या योजनेसोबत असंच काहीसं घडलं, जिथं रेल्वे स्थानक, मंडई सारं काही जवळ असूनही बहुतांश घरांना अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. घरांच्या किमती अधिक असल्याचं कारण पुढे करत अनेक ग्राहकांनी सोडतीत नावाची निवड होऊन सुद्धा घरांकडे पाठ फिरवली. फक्त 18,000 ग्राहकांनी या योजनेला प्रतिसाद दिला. त्यामुळे या योजनेतून तब्बल 7,000 घरं विक्रीविना पडून राहिली. उपलब्ध माहिती आणि आकडेवारीनुसार यातील सर्वाधिक घरं तळोजा नोडमधील असून यापूर्वीच्या गृहयोजनेतील सुद्धा अनेक घरे विविध कारणांमुळे विक्रीविना पडून आहेत. ही वस्तुस्थिती पाहता या सर्व शिल्लक घरांचा समावेश करत त्यासह काही नवीन घरांची जोड देत जवळपास 12,000 घरांची योजना CIDCOहून जाहीर केली जाऊ शकते. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर जाहीर झाल्यास या योजनासाठी नोंदणी CIDCOच्या अधिकृत संकेतस्थळावरून करता येणार आहे. त्या संदर्भातील आवश्यक कागदपत्र आणि तपशीलवार माहिती योजना जाहीर होताच CIDCOच्या वतीनं देण्यात येईल. तेव्हा आता घर घेऊ इच्छिणाऱ्या अनेकांना आता अक्षय तृतीयेची प्रतीक्षा आहे असं म्हणणं गैर नाही.